नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आत्ता मी ऊसाच्या प्लॉटमध्ये उभा आहे. दोनशे पासष्ट जातीचा प्लॉट आहे. आत्ता तुम्ही बघता याची बाळबांधणीला आलेला आहे. या प्लॉटला बघायला गेलं तर त्या ठिकाणी पंचावन्न दिवस ॲक्युरेट पूर्ण झालेले आहेत. याची कांडी लागण केली होती आपण, रोप लागण नव्हती. आणि तुम्ही आत्ता बघू शकताय की पंचावन्न दिवस ऊसाला पूर्ण झालेले आहेत आणि हा ऊस बाळबांधणीला आलेला आहे. आता बाळबांधणी म्हणजे नक्की काय? तर बाळबांधणी म्हणजे बाळबांधणीचा अर्थ मी तुम्हाला दोन एक दोन शब्दात सांगतो. बाळबांधणी का करायची? तर बाळबांधणी केल्यानंतर जो फुटवा निघलेला आहे तेवढाच फुटवा राहतो आणि फुटवा मेंटेन राहण्यास मदत होते. आत्ता जर तुम्ही ऊसाला बघताय तर ऊसाला एक दहा फुटवा आहे, नऊ ते दहा, नऊ दहा नऊ दहा असे फुटवा आहे. आता जर आपण बाळबांधणी केली तर हाच फुटवा राहील, शेवटपर्यंत वरती जाईल. दुसरा फायदा काय होतो तर जे आपलं बेट असं पसरलेलं आहे ते उभं राहतं. आपल्या जो फुटवा निघाला आहे त्या फुटव्याला त्या ठिकाणी झाडी वाढण्यास मदत होते किंवा त्याला त्या ठिकाणी आधार मिळत असतो मातीत, त्याच्यामुळं त्याची वाढ चांगली होत असते. ही बाळबांधणीचा त्या ठिकाणी मूळ उद्दिष्ट आहे. बाळबांधणी कधी करावी? तर बाळबांधणी तुम्ही त्या ठिकाणी तुमची जर रोप लागण असेल तर बाळबांधणी तुमची बेचाळीस दिवसापासून ते पंचावन्न दिवसापर्यंत होते. तुमची जर कांडी लागण असेल तर तुमची त्या ठिकाणी पन्नास दिवसापासून ते पासष्ट दिवसापर्यंत बाळबांधणी होत असते. तर आत्ता ह्या ऊसाला बरोबर पंचावन्न दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आता हिची दोन ते तीन दिवसामध्ये बाळबांधणी होणार आहे. आता बाळबांधणी करत असताना काय करावं नक्की? तर बाळबांधणी करत असताना आता ह्यो बोंडा तुम्ही बघू शकता, या बोंड्यावरची ह्या साईडची माती ह्या सरीला लावायची आणि इकडं माती जर लावली तर त्या ठिकाणी आधार मिळत असतो ऊसाला आणि त्या ठिकाणी फुटवा स्ट्रॉंग होण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. आता बाळबांधणी करत असताना त्याला बेसल डोस कोणता टाकावा? तर बाळबांधणी करत असताना पहिली गोष्ट म्हणजे एन पी के तिन्ही घटक गेलं पाहिजे आपल्याला. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर तुम्ही दोन पोती युरिया टाकू शकताय, दोन पोती सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक पोतं एम ओ पी. पण एम ओ पी जर तुम्ही पांढरे पोटॅश घेत असाल तर एक पोतं, जर तुम्ही पी डी एम पोटॅश घेत असाल किंवा गोळी पोटॅश घेत असाल तर त्या ठिकाणी दोन ते अडीच पोतं गेलंच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पोटॅशचं फक्त चौ साडे चौदा टक्के प्रमाण असतं आणि आपल्या पांढऱ्या पोटॅशमध्ये साठ टक्के प्रमाण असतं. त्याच्यामुळं पी डी एम पोटॅश देताना जास्त दिला पाहिजे एम ओ पीपेक्षा. आता हे झाला बाळबांधणीचा डोस. मग बाळबांधणी झाल्यानंतर करावं काय? तर बाळबांधणी झाल्यानंतर ना त्या ठिकाणी पहिलं जेव्हा आपण पाणी सोडतो तर पहिलं पाणी सोडल्यानंतर ही फवारणी घेणं गरजेचं आहे. आता ही फवारणी कशासाठी घ्यायची? ऊस तर चांगला आहे, बाळ बेसळ डोससुद्धा टाकला आहे किंवा त्या ठिकाणी बाळबांधणीचा डोस टाकला आहे, मग फवारणी काय घ्यायची? तर फवारणी घेतल्यामुळे फायदा काय होतो तर जी आपली आत्ता तुम्ही पानांची रुंदी बघू शकता की पानांची रुंदी जास्त नाही, एक दोन बोटाची फक्त पानाची रुंदी आहे. आपल्याला ऊसामध्ये जेव्हा चार बोटाची पानाची चार बोटं बसतील एवढी जर पानाची रुंदी झाली तर त्या ठिकाणी प्रकाशसंश्लेषण क्रिया जोरात होते आणि ऊस वाढण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. मग या फवारणीमध्ये गेल्यावर काय काय पाहिजे?
तर याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे गेलं पाहिजे सिलिकॉन, दुसरी गोष्ट म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट, कोणतंही घ्या तुम्ही, चिलेटेड फॉर्ममधलं घ्या किंवा लिक्विड फॉर्ममधलं घ्या, सिलिकॉन असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक एन पी के गेलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही एकोणीस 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 घेऊ शकता किंवा तेरा चाळीस तेरा घेऊ शकता, या दोनमधलं कोणतंही एक घ्या, त्याच्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट आणि सिलिकॉन याची जर तुम्ही फवारणी केली तर त्या ठिकाणी डिफिशियन्सी सगळ्या आहेत, म्हणजे जे मेन न्यूट्रिएंट आहेत आपलं एन पी के असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असेल आणि उसाला लागणारा महत्त्वाचा एलिमेंट आहे किंवा घटक आहे तो म्हणजे सिलिकॉन आहे, तर याची डिफिशियन्सी भरून निघते आणि ऊस जोमदार वाढीला लागतो. कारण खालूनही आपण डोस भरलेला असतो, त्याच्या मुळ्या तोडलेल्या असतात, त्याच्यामध्ये हवा वर खाली झालेली असते, पूर्ण जमिनीमध्ये हवा भरलेली असते आणि तुम्ही फवारणीचा जर डोस दिला त्या ठिकाणी, फवारणी जर दिली तर इतका ग्रीप घेतो ऊस, जबरदस्त प्रमाणात तुम्हाला त्या ठिकाणी त्याची वाढ दिसून येते आणि कोणत्याही रोगाला त्या ठिकाणी बळी पडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ऊसामध्ये नंतर बाळबांधणी केल्यानंतर एक प्रमाण प्रादुर्भाव दिसून येतो की तो म्हणजे ही जी पांढरी जी कडा आहे किंवा जी स्ट्रीप आहे याच्यावरती लाल कलरचे स्पॉट येतात, त्याला आपण तांबेरा म्हणतो त्याला. तर तांबेरा येऊ नये याच्यासाठी मग समजा जर कुठं तुम्हाला दिसत असेल की आपल्या प्लॉटमध्ये फिरताना कुठंतरी मला दिसतंय बाबा छोटंसं किंवा कुठंतरी चालू झालंय फक्त, तर त्याच्यामध्ये तुम्ही मग टिल्ट टिल्टसारखं असेल किंवा एखादं चांगलं बुरशीनाशक घ्या तुम्ही, मग ते सिस्टमॅटिक असेल किंवा कॉन्टॅक्ट असेल, जर असेल तर, नसेल तर काही घेण्याची गरज नाही. मग याच्यानंतर जेव्हा आपला ऊस त्या ठिकाणी ऐंशी नव नव्वद ते एकशे दहा दिवसाच्या दरम्यान येईल तेव्हा मोठी बांधणी करणं गरजेचं असतं. मोठी बांधणी करत असताना एक लक्षात घेणं गरजेचं आहे की जी गव्हाण राहते मध्ये पॉवर टिलरच्या साह्यानं आपण करत असो किंवा मोठ्या ट्रॅक्टरच्या साह्यानं जर करत असो बा मोठी बांधणी, तर त्या ठिकाणी गव्हाण राहता कामा नये. कारण गव्हाण जर राहिली तर जूनमध्ये जेव्हा पाऊस पडतो, जुलैमध्ये जेव्हा पाऊस पडतो तर तेव्हा पाऊस झाल्यानंतर त्या गव्हाणीत पाणी साठतं आणि वारं प वारा आल्यानंतर ऊस पडण्याची शक्यता असते. कारण तेव्हा आता जेव्हा जूनमध्ये आपला ऊस बघायला गेलं तर त्या ठिकाणी एक पाच ते सहा कांड्यावरती ऊस जाईल आणि ऊसाचं पाच ते सहा कांड्यावरती गेल्यानंतर ऊसाला वर वजन वाढतं, वर वाढ वाढलेलं असतं, त्याच्यामुळे ऊस पडण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता असते. त्याच्यामुळे ती काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अजून काय करावी तर बाळबांधणी करत असताना त्या ठिकाणी सिलिकॉनचा वापर करणं गरजेचं आहे. एकराला तुम्ही दोन पोती सिलिकॉन त्या ठिकाणी मोठी बांधणीच्या वेळेस घेणं गरजेचं आहे. तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट जर त्या ठिकाणी कमी केलं, समजा एक पोतं केलं आणि अठराशे चाळीसची दोन पोती जर दिली तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा होत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे युरिया तर देणारच आहे आपण आणि एम ओ पी. आता शेतकऱ्यांचा एक प्रश्न असतो की मी बाळबांधणी आता माझा ऊस आहे पंचेचाळीस दिवसाचा किंवा साठ दिवसाचा, तर मी एम ओ पी का टाकावं? कारण आमच्या शेतकऱ्यांना काय सांगितलं आपल्याला, एम ओ पी कधी टाकावं तर शेवटच्या स्टेजमध्ये टाकावं किंवा फुगवणीच्या का काळात टाकावं. मग एम ओ पी बाळबांधणीच्या वेळेसच का टाकावं? तर एक लक्षात घ्या, जेव्हा आपला फुटवा असतो तर फुटवा निघत असताना किंवा जो फुटवा आहे त्याला जर तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये जर दिला, समजा दोन महिन्याच्या आधी जर एम ओ पी दिला तर त्याची जी जाडी आहे तर ती जाडी त्या ठिकाणी मेंटेन होती किंवा मोठी होते. आणि जाडी सुरुवातीपासूनच जर आपला फुटवा किंवा ऊसाचा जो कोंब आहे तो जर मोठा झाला तर ऊसही आपल्याला त्या ठिकाणी चांगलाच मोठा मिळत असतो. त्याच्यामुळे जर सुरुवातीला जर समजा दाबणासारखी किंवा बोटाच्या अंगठ्यासारखी जर फुटवं निघलं तर नंतर ना मग ती फुगवण्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतं किंवा फुगतही नाही, मग आपला खर्च वाया जातो किंवा फक्त लिक्विड जास्त सोडायला लागतं. त्याच्यामुळे सुरुवातीपासून जर फुटवा जर स्ट्रॉंग निघाला किंवा जाड निघाला तर ऊसही ते आपल्याला त्या ठिकाणी जाड किंवा चांगला मिळत असतोय. तर ह्या काही ठोकताळे आहेत ऊसाच्या संदर्भात किंवा ऊस लागण केल्यानंतर बाळ बांधणी असेल किंवा मोठी बांधणी असेल ते घेणं गरजेचं आहे. आता समजा जर ज्यांचं अजून सुरू ऊस आहेत किंवा सुरू ऊस जर समजा बाळ बांधणीच्या आधी जर कुणाचा समजा तीस दिवसाचा असेल किंवा पस्तीस दिवसाचा जर ऊस असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक फवारणी घ्या. या फवारणीमध्ये जिब्रॅलिक ॲसिड असेल, सिक्स बी असेल किंवा एकोणीस एकोणीस असेल यांसारख्या जर फवारण्या केल्या तर ऊस फास्ट वाढण्यास मदत होईल. कारण आता ऊन वाढत चाललं आहे उन्हाळ्याचं आणि उन्हाळ्यामध्ये ऊन जेव्हा एप्रिलचं ऊन चालू होईल किंवा पंधरा एप्रिलच्या नंतर खूप ऊन वाढतं तर त्या वेळेच्या आधी आपला जर ऊसानं जर समजा रान झाकलं आपलं, म्हणजे समजा पाचट सोडायला जर चालू केलं तर ऊसाला त्या ठिकाणी जास्त बाष्पीभवन होत नाही किंवा ऊस त्या ठिकाणी पाणी कमी लागतं आपल्याला किंवा ऊसाची वाढ चांगली होत असते. पण ऊस जर समजा रान जर आपलं उघडं दिसत असेल उ उन्हाळा चालू व्हायच्या आधी तर त्या ठिकाणी पाणीही जास्त लागतं आणि वाढ म्हणावी अशी होत नाही. त्याच्यामुळं जेवढी फास्ट वाढ करता येईल तेवढी त्या ठिकाणी फास्ट वाढ झाली तर चांगलं असतं. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला ऊसावरती कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओ या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.